शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी शेफ समाधान आपले चर्चा पिकांची व चर्चा हिताची या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तरी आपण आजचा जो पॉईंट घेतलेला आहे तो शेतकरी बंधूंसाठी सगळ्यात महत्त्वाचा राहणार आहे. आजचा पॉईंट म्हणजे असा आहे की Gypsum Gypsum म्हणजे कॅल्शियम सल्फेट, ज्यावर आपण थोडीफार चर्चा करणार आहोत. जे की मी असं चल चलत चलत एका ठिकाणी मला एक शेत दिसलं ज्यामध्ये की जिप्समची किती कमतरता आहे, तर ते आपण आज लाईव्ह बघणार आहोत. म्हणजे प्लॉटमध्ये लाईव्ह आलेलो आहे तर आपण ते बघणार आहोत. तर Gypsum म्हणजे Gypsum मेजर आपण काय काम करता आपण ते जाणून घेऊ. जिप्समचं जे काम आहे आपले, जे की रानामध्ये समजा भुसभुशीतपणा करणं किंवा मातीला असं सगळं असं काम करणं किंवा जे जी कंद पिकं आहेत आपली तर त्यावर थोडंफार काम करणं, तर असे बरेच कामं Gypsum करतं, जे की आपल्या रानामध्ये समजा वर्षातून कमीत कमी ती एकदाच टाकता येतो आपल्याला, वर्षातून एकदाच टाकता येतो तो म्हणजे Gypsum, जे की कॅल्शियम सल्फेट म्हणजे एक पन्नास किलोमध्ये पोतं अवेलेबल होत आहे आपल्याला, जे की सगळ्यात महाग नाही आहे. महाग म्हणजे कसलंच महाग नाही आहे. पन्नास किलो म्हणजे कमीत कमी आपल्याला दीडशे रुपयामध्ये भेटून जातं आपल्याला. दीडशे रुपयामध्ये म्हणजे कमीत कमी एक अंदाजे एक तीन हजार रुपये टनच्या आकारात आपल्याला जातं आहे. तर Gypsum जे टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे Gypsum टाकायचं जे आहे आपल्याला ते कमीत कमी वर्षामध्ये एकदाच वापर जिप्समचा करावा लागतो. तर जिप्समचा जे वापर आपल्याला एकदाच करावा लागतो, जे की आपल्याला माती परीक्षण करून समजा जे आपली प्रत्येक ठिकाणची माती परीक्षण करून आपल्याला ते बघायचं आहे. माती परीक्षण केल्यानंतर आपल्याला समजणार आहे की आपल्याला Gypsum जमिनीमध्ये किती टाकायचं किंवा आपल्या जमिनीमध्ये Gypsum किती कमी आहे, तर ती यामध्ये आपल्याला चेक करायचं आहे. तर ह्याच्यामध्ये जर का आता आपण लाईव्ह बघणार आहोत, जे की समजा एक ढेकूळ आहे, ही एक ढेकूळ आहे, तर ही असा जर फुटत नसेल, कमीत कमी असं जर माती फुटत नसेल तर आप समजायचं की आपल्या जमिनीमध्ये जिप्समची कमतरता आहे मेजर म्हणजे. कारण जमीन जर निबर झालेली असेल तर सगळ्यात भुसभुशीतपणा आणण्याचं काम हे जिप्समचं राहतं. जिप्समचं म्हणजे जे की आपण कंदमुळा समजा कांदा लागवड करतो किंवा गाजर लागवड करतो किंवा इतर कुठं रताळे असतील किंवा कुठलेही कंद पीक जर असतील आपण जे लागवड करता असतील तर त्यामुळं आपल्याला जी जमिनीची सुपीकता आहे ती खूप महत्त्वाची असते. तर विषय असाच आहे की आपण प्रथमतः आपल्या रानामध्ये समजा उन्हाळ्यामध्ये जे लागवड करायच्या आधी त्यावेळेस आपण माती परीक्षण चेक करून याची जाणीव करून घ्या की आपलं रान निबर आहे की कसं आहे, आपण ती चेक करूनच पुढचे प Gypsum जे आहे ते वापरायचं आहे. व सगळ्यात कमी खर्चामध्ये आपल्याला Gypsum अवेलेबल होते, जे की दीडशे रुपये पर पो पर पोतं म्हणजे पन्नास किलो पन्नास किलोचं पोतं ते अवेलेबल होऊन जाईल. तर आपण अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.